नर्मदे हर. आज परिक्रमेचा 75वा दिवस आणि मा नर्मदा आशुतोष आश्रम रत्ना या ठिकाणाहून आम्ही आज पुढे निघालो. सूर्य उगवायची वेळ आणि आज 75व्या दिवशी आमचा आजचा प्रवास सुरू. उत्तर तीरावरून जास्त सडक मार्गच आहे, त्याच्यामुळं त्याच मार्गावरून आम्ही चालणार आहोत.
नर्मदे हर.
आज रत्ना हे गाव सोडल्यानंतर माणिकपूर गेलं आणि माणिकपूरनंतर समनापूर, समनापूर हे गाव येते. पूर्ण जंगल, जंगलात जनावरं वगैरे आणि त्याच्यामध्ये आमचं चालणं. गणेश काका आणि गोरे काका पुढे गेलेत. आणि थोडंसं माझं पायाचं दुखणं काही अजून बरं झालेलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं दमादमानं चालतो. तर ह्या जंगलामध्ये मोकळे जनावर, मोकळं मैदान, पूर्ण जंगल, झाडी वगैरे, अशी दाट झाडी, सडक मार्ग आहे, त्याच्यामुळं गाड्या येणं जाणं करतात या ठिकाणाहून. अशा या मार्गावर छान आणि सुंदर झाडी, त्याच्यामध्ये आमचं चालणं या ठिकाणी सुरू आहे. नर्मदे हर. आज परिक्रमेचा 75वा दिवस आणि या ठिकाणी महानर्मदा परिक्रमावासी सेवा समिती अन्नक्षेत्र समनापूर हा आश्रम आहे. या ठिकाणी आम्ही आलो. आज सकाळी आम्ही रत्ना ह्या गावाहून निघाल्यानंतर थंडी कमी होती सकाळी, परंतु निघताना थंडी वाढली, वारं वाढलं, त्याच्यामुळे थंडी लागू लागली. तरी सगळं आमचं सगळं आटोपून आम्ही या ठिकाणी निघालो. मध्ये थोडासा सडक मार्ग, जंगल मार्ग या ठिकाणी लागला. सर्वप्रथम आम्हाला सागरटोला, गाडरराव, बोंदरगाव या मार्गे आम्ही माणिकपूरला आलो. माणिकपूरला एका दुकानदारानं सर्व परिक्रमावासियांच्या भोजनाची सोय केलेली होती. त्या ठिकाणी भोजन प्रसादी घेतली आणि पुढे निघालो होतो. तर इथं आम्हाला या ठिकाणी एक नवीन मार्ग दाखविण्यात आला, जो म्हणजे दिंडोरीकडे न जाता सरळ महाराजपूर याकडे जातो. सगळेच जण परिक्रमावासी त्या ठिकाणावर निघाले, त्याच्यामुळं आम्हीसुद्धा त्या ठिकाणावर निघालो. तर तिथे जाताना सुरुवातीला आम्हाला चंद्राणी, भालूचुहा, लडवानी, जात डोंगरी व त्याच्या पुढे असणाऱ्या समनापूर या ठिकाणी, समनापूरमधील महानर्मदा परिक्रमावासी सेवा समिती अन्नक्षेत्र समनापूर या ठिकाणी ह्या आश्रमामध्ये आम्ही आलो. हा आश्रम आहे. या ठिकाणी आलो. आता स्नान, संध्या, पूजा वगैरे करून तर काय जे देतील ते भोजन प्रसादी घ्यायची आणि या ठिकाणी मुक्काम करायचा. अशा पद्धतीनं आमचा आजचा हा 75वा दिवस या ठिकाणी समनापूर या ठिकाणी आम्ही विश्राम करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.